हाय, हॅलो, नमस्कार. Me TEJASWINI, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. स्वामी महाराज तुम्हा सर्वांच्या मनातल्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे ना, तर तो शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि सकाळी सकाळी आंघोळ वगैरे करून मग इथे थोडा वेळ जो आहे तर तो मी स्वतःसाठी देत असते. जसं की मी आधीसुद्धा एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं की घरातली कामं करताना आपलं स्वतःकडे दुर्लक्ष होता कामा नये. तर सकाळी आंघोळ वगैरे केल्यानंतर ना एकदा छान असं रेडी जे आहे ना तर ती मी होत असते आणि त्यानंतर ना मग दुपारी 4 ते 5च्या दरम्यानसुद्धा पुन्हा एकदा फ्रेश होते, जेणेकरून मग आपला जो मूड आहे तो सुद्धा फ्रेश राहतो आणि काम करण्यासाठी आपल्याला जी ऊर्जा असते किंवा जी एनर्जी असते तर तीसुद्धा पुन्हा मिळत असते. तर हे जे 5 ते 10 मिनटं असतात ना सकाळचे, तर ते प्रत्येकाने स्वतःसाठी दिले पाहिजेत. घरातली कामं करता करता आपण इतके बिझी होऊन जातो की आपल्याला स्वतःकडे लक्ष द्यायला वेळच मिळत नाही. आणि हा जो व्हिडिओ आहे ना तर तो 15 ऑगस्टच्या दिवशीचा आहे आणि त्या दिवशी गोकुळाष्टमीसुद्धा होती, तर त्यामुळे उपवासच होता. आणि उपवास म्हटलं की मग कसं आमच्या घरामध्ये सगळ्यांनाच उपवास जो आहे ना तर तो असतो, तर त्याच्यामुळे मग स्वयंपाकाचं फारसं असं काही टेन्शन नसतं. आणि जीविकाचं सुद्धा स्कूल जे आहे तर ते थोड्या वेळच होतं, तिलासुद्धा टिफिन वगैरे जो आहे ना तर तो न्यायचा नव्हता, त्याच्यामुळे मग सकाळी इतकी गडबड जी आहे तर ती माझी झालीच नाही. तर मग सगळ्यांचा नाश्ता वगैरे तर काही होणार नव्हता, त्याच्यामुळे फ्रूट्स वगैरे जे होतं तर तेच आम्ही नाश्त्यामध्ये घेणार होतो. आणि मग आता इथे जीविकाच्या आजोबांना उपवास नव्हता, तर त्यांच्यासाठी मग इथे भाकरी भाजी असं जे आहे तर ते थोडंसंच करायचं होतं. बाकी मात्र मग आम्हाला सगळ्यांना उपवासच होता, तर त्यामुळे मग आधी किचनमधली जी काही बारीक सारीक कामे असतात तर ती आवरून घेतली आणि त्यानंतर कपड्यांच्या घड्या वगैरे ज्या आहेत त्यासुद्धा घालून ठेवल्या. तर आता कपडे वगैरे जे आहेत तर ते घड्या घालून लगेचच कपाटात ठेवून दिले ना, तर मग घरामध्ये जो पसारा आहे ना कपड्यांचा तर तो जास्त होत नाही. म्हणजे प्रत्येक वस्तूला तिची जागा दिली तर घरामध्ये पसारा जो आहे तर तो कमी प्रमाणात होतो. नाहीतर मग घरभर पसारा म्हटलं तर मग ते पाहताना सुद्धा छान नाही वाटत आणि मग आपल्याला सुद्धा सतत तेच तेच काम करायचं म्हटलं तर मग गोंधळून गेल्यासारखं सुद्धा होतं. तर त्यामुळे मग मी काय करते, नेहमी कपड्यांच्या घड्या वगैरे घातल्या ना की लगेचच ज्याच्या त्याच्या कपाटामध्ये कपडे जे आहेत तर ते ठेवून देत असते, जेणेकरून वरती जो आहे तर तो पसारा होत नाही आणि मग आपलं जे काम आहे तर ते सुद्धा एक्स्ट्राचं करायचं वाचतं. त्यामुळे मग आहे त्यावेळेस जे ते काम जे आहे ना तर ते मी करून घेत असते आणि लगेचच्या लगेचच कामं आवरून घेतली तर मग आपला जो लोड असतो कामाचा तो सुद्धा कमी होतो आणि आपलं घर जे आहे तर ते सुद्धा दिसताना छान, स्वच्छ आणि प्रसन्न वाटतं. तर आता इथे ना आधी सगळं बेडरूममधलं जे काही पसारा वगैरे होता तो आवरून घेतला आणि त्यानंतर मग लगेचच मी घरं वगैरे सुद्धा झाडून घेत असते. तर आधी बेडरूम वगैरे झाडून घेतलं, मधला जो पॅसेज असतो तर तो सुद्धा डेलीच्या डेली जे आहेत ना तर मी झाडून वगैरे घेत असते. तर आता जीविकाने आदल्या दिवशी अभ्यास केलेला होता बघा आणि अभ्यास करताना तिने पूर्ण बुक्स वगैरे जे आहेत ना तर ते असेच वरती काढून ठेवलेले होते. तर मग म्हटलं चला आता ते भरून घेऊयात, कारण की तिची तब्येतसुद्धा थोडीशी ठीक नव्हती. तसं तर ती स्कूलला जाणारच नव्हती, पण 15 ऑगस्टमुळे मग मी तिला म्हटलं की थोड्या वेळ जा आणि औषध वगैरे सुद्धा दिलेलं होतं, तर तिला थोडंसं बरंसुद्धा वाटत होतं. तर त्यामुळे मग ती म्हटली की ठीक आहे मी जाते. आणि आदल्या दिवशीच त्यांच्या स्कूलमध्ये टेस्ट जी आहे ना तर तिची झालेली होती, तर त्याचाच पेपर जो होता तर तो मी चेक करत होते की तिने कशा पद्धतीने सगळं जे आहे तर ते लिहिलेलं आहे की नाही. आणि त्यानंतर मग आता सोफे वगैरे जे आहेत तर ते झटकून वगैरे घ्यायचे. त्यानंतर डेलीच्या डेली बेडशीट जी आहे तर ती व्यवस्थित अशी सेट करून ठेवायची, कारण की प्रत्येक दिवशी जे आहे ना तर ते हे जे काम असतं ना तर ते आपल्याला करावंच लागतं. म्हणजे सोफे वगैरे कितीही व्यवस्थित ठेवलं तरीसुद्धा मुलं स्कूलला आल्यानंतर ना पुन्हा ते आहे तसंच होतं. आणि मुलं घरात नसली की घर बघा आपलं अगदी स्वच्छ असं राहतं आणि मुलं एकदा स्कूलमधून आली की पुन्हा घर जे आहे ते पहिल्या स्थितीत आपल्याला दिसतं. पण चला ठीक आहे, त्यांनासुद्धा खेळण्यासाठी जे आहे तर ते काही ना काहीतरी हवं असतं आणि घरामध्ये लहान मुलं वगैरे असली की असा पसारा जो आहे तर तो प्रत्येकाच्याच घरी असतो. तर आता इथे तिचं स्टडी टेबल वगैरे जे आहे ना तर ते सगळं मी असं व्यवस्थित असं लावून ठेवते, कारण की त्याच्या खालीसुद्धा फॅन वगैरे चालू केला की मग कचरा वगैरे जो आहे तर तो सुद्धा तिथे जातो. आणि मग असं झाडून वगैरे व्यवस्थित सगळं घेतलं ना तर पूर्ण कचरा जो आहे तर तो एकदमच आपला निघतो. आणि मग कचऱ्याची गाडी वगैरे आली की मग सगळा कचरा जो आहे तर तो मग व्यवस्थित आपल्याला टाकूनसुद्धा देता येतो. तर आता आमच्या इथे तर 2 दिवसातून एकदाच गाडी येते, त्यामुळे सगळा कचरा जो आहे ना तर तो मी असाच गोळा करून ठेवत असते. नाहीतर मग काय होतं की जर व्यवस्थित असं कचरा वगैरे नाही निघाला ना आणि मग कधी जर अचानक गाडी वगैरे नाही आली तर मग खूपच कचरा जो आहे तर तो घरामध्ये होतो. त्यामुळे मग मी सगळं जे आहे तर ते रोजच्या रोज असं क्लीन करून घेत असते. रोजच्या रोज घरं वगैरे सुद्धा झाडून घेत असते, जेणेकरून आपलं जे घरातील वातावरण आहे तर ते फ्रेश राहतं आणि पॉझिटिव्हसुद्धा राहतं. तर आता इथे घरं वगैरे मी झाडून घेतच होते बघा, तर तोपर्यंतच कचऱ्याची गाडीसुद्धा आलेली होती. तर त्यामुळे मग सगळं जे आहे तर तो मी कचरा एकदमच असा गोळा केला आणि मग बाहेर गाडी आलेली होती तर मग लगेचच त्यामध्ये सुद्धा कचरा जो आहे तर तो मी टाकून आलेले होते. आणि घरं वगैरे झाडून झाली की लगेचच डस्टबिन जी आहे तर तीसुद्धा मी बाहेर नेली आणि बाहेरचा अंगणातला जो काही पसारा होता तर तो सुद्धा आवरून घेतला. आणि मग अशी घरं वगैरे झाडताना मग कुठे जाळ्या वगैरे दिसल्या की लगेचच झाडून येते फिरवून मी जाळ्या वगैरे काढत असते, कारण की कसं जर एकदा समोर पाहिलं ना तर मग ते लगेचच्या लगेच क्लीन केलं तर मग ते पटकन क्लीन होतं, नाहीतर मग जर आपण म्हटलं की हा ठीक आहे नंतर न करूयात तर मग ते काही क्लीन होत नाही.
तर अशा पद्धतीने मग सगळा हॉल जो आहे तर तो मी पूर्ण असा क्लीन करून घेतला आणि असं स्वच्छ घर पाहायला बघा आपल्यालासुद्धा खूप छान वाटतं. आणि जरी कोणी घरामध्ये एंटर केलं तर त्यांनासुद्धा आपल्या घरामध्ये आल्यानंतर प्रसन्न किंवा फ्रेश असं वाटलं पाहिजे. त्यामुळे सगळ्यात आधी हॉल वगैरे क्लीन करून ठेवणं हेच माझं रोजचं जे काम असतं ना तर ते मी करत असते. तर आता झालेली होती नाश्त्याची वेळ. तर आता इथे मग मी एक ॲपल जे आहे तर ते कट करून घेतलं आणि त्याचा जो ज्यूस असतो तर तो इथे मी बनवणार होते. आता तसंच ॲपल खायचं म्हटलं तर ते काही खावंसं वाटत नाही आणि आज मी चहासुद्धा जो आहे तर तो अजिबातच घेतलेला नव्हता, म्हणून म्हटलं चला ॲपलचा जो ज्यूस आहे तर तोच बनवूयात. आता यामध्ये साखर जी आहे ना तर ती मी बिलकुल ॲड केलेली नाही, म्हणजे फक्त सफरचंद आणि दूध असा जो ज्यूस आहे तर तो मी बनवणार आहे. आणि मग आता थोड्या वेळ जे आहे तर ते म्हटलं निवांत आपण ज्यूस जो आहे तर तो एन्जॉय करूयात. कारण की काय होतं, घरातील कामांमध्ये आपण इतके गुंतून जातो ना की स्वतःकडे आपल्याला लक्ष द्यायला वेळच नसतो. त्यामुळे कधीही सकाळची कामं करताना नेहमी सकाळचा जो नाश्ता असतो ना तर तो कधीच स्किप करायचा नाही. की जास्तीत जास्त त्याला वेळ तरी बघा किती लागतो, 10 ते 15 मिनटं. पण ते सुद्धा आपल्याला असं वाटतं की त्या 15 मिनटामध्ये मग माझं एखादं काम होईल. तर आता काम तर बघा तुम्ही दिवसभर केलं तरीसुद्धा काही ते संपणार नाही, पण घरातील कामांमध्ये आपण आपल्यासाठी सुद्धा वेळ जो आहे तर तो काढला पाहिजे. तर आता इथे मी 10 ते 15 मिनटं जे आहे ना तर ते नाश्ता करताना रिलॅक्सच असते. म्हणजे मला जो कॉमेडी शो आवडतो तर तो मी आवर्जून पाहते आणि मग थोडंसं माइंडसुद्धा फ्रेश होतं आणि आपल्यालासुद्धा छान वाटतं, थोडंसं चेहऱ्यावरती सुद्धा स्माईल येतं आणि मग पुन्हा काम करायला एनर्जीसुद्धा मिळते. त्यामुळे हे सकाळचे जे 10 ते 15 मिनटं असतात ना तर ते मी स्वतःसाठी आवर्जून देत असते. आता म्हटलं ट्रॉलीमधले जे काही पातेले वगैरे होती तर ते सुद्धा सगळी मी एकत्र वगैरे करून ठेवली. कारण की काय होतं बघा, बरेचदा स्वयंपाक वगैरे करताना येत ना आपण अचानक काही घ्यायला वगैरे गेलो तर मग सगळी भांडी जी आहेत तर ती वर खाली होऊन जातात आणि मग कधी काही घ्यायचं म्हटलं तर ते पटकन सापडतसुद्धा नाही आणि मग एखादं भांडं वगैरे असं घावलं नाही की मग आपली खूपच धांदल उडते. त्यामुळे मग मी काय करते, असं जेव्हा कधी मला वेळ असेल ना तर त्यावेळेस सगळी अशी भांडी जी आहेत ना तर ती मी एकत्र व्यवस्थित अशी लावून ठेवते, जेणेकरून मला ते घेताना सोपं जाईल किंवा ज्यावेळेस मला ते लागते त्यावेळेस मला ते लगेचच सापडलं जाईल. तर अशाच पद्धतीने जे आहेत ना तर ते मी ट्रॉलीमध्ये भांडी वगैरे ठेवत असते आणि मग लगेचच सगळ्या गोष्टी आपल्याला जागच्या जागेवरती सापडल्या ना तर मग आपलंसुद्धा काम जे आहे ना तर ते पटकन होतं. नाहीतर मग एखादी गोष्ट घ्यायची म्हटलं किंवा एखादं भांडं घ्यायचं म्हटलं तर पूर्ण ट्रॉलीमधली भांडी आपल्याला काढावी लागतात. त्यामुळे मग मी सगळं जे आहे ना तर ते असं सेट करून ठेवत असते. आणि मला आज जास्त स्वयंपाकसुद्धा नव्हता, कारण की उपवास होता, त्याच्यामुळे फक्त खिचडीच करायची होती. त्यामुळे मग ही सगळी कामं जी आहेत ना तर ती मी आज निवांत अशा पद्धतीनेच करत होते. त्यानंतर ना जाळीमधली जेवढी काही भांडी वगैरे असतात ना तर ती सगळी लगेचच लावून घेते, जेणेकरून जी काही सिंकमधली भांडी असतात तर ती यामध्ये लावून घेता येतात. आणि मग जाळीतली जेव्हा मी भांडी लावते ना तर त्यावेळेस म्हणजे जी काही तांब्यांची ट्रॉली असते म्हणा किंवा ताटल्यांचा जो रॅक असतो तो वेगळा असतो किंवा पातेल्यांचा रॅक असतो तो वेगळा असतो. तर जे भांडं पातेल्यांचा रॅक समजा आता मला लावायचा आहे तर त्यावेळेस मग मी पूर्ण भांडी जी आहे तर ती लावून घेते लगेचच. म्हणजे प्रत्येक वेळेस एखादं भांडं ठेवायचं म्हटलं की एखादी ट्रॉली ओढायची, पुन्हा लावायची, परत दुसरी ओढायची असं मी करत नाही. ज्या त्या वेळेस जी ती भांडी लावायची असतील ना तर ती आधी वेगवेगळी करून घेते आणि त्यानंतर मग जशा त्याच्या ज्या ट्रॉलीज आहेत तर त्यामध्ये मी ते ठेवत असते. आता घरातली तर क्लिनिंग झाली होती, पण मग म्हटलं चला बाहेरचं जे आहे ते सुद्धा थोडंसं आवरून घेऊयात. तर आता मग अशी गाडी आलेली होती तर त्यावेळेस मी सगळं आवरलेलंच होतं, पण मग अचानक माझ्या लक्षात आलं की हे जे चप्पलचं स्टँड आहे तर ते सुद्धा मला क्लीन करायचं होतं. खरं तर आता इथे खूपच पसारा जो आहे तर तो निघणार होता, पण आता म्हटलं गाडी वगैरे तर येऊन गेलेली होती, पण म्हटलं चला आता ठीक आहे, लक्षात आलं तर लगेचच करून घेऊयात, नाहीतर मग एकदा मी विसरून गेले तर पुन्हा काही ते काम जे आहे तर ते होणार नाही. तर आता या स्टँडवरती येत बघा भरपूर अशा चपला ज्या आहेत ना तर त्या रोज ठेवल्या जातात आणि रोज ते मी आवर्जून आतमध्ये ठेवते. आणि कसं असतं की असं म्हणतात की दारासमोर जास्त चपला वगैरे ज्या आहेत तर त्या कधी ठेवू नयेत. आता हे चप्पलचं स्टँड तर बनवलेलं आहे, पण यामध्ये कोणीच चपला ज्या आहेत त्या ठेवत नाही. फक्त मी आणि आई आमच्या दोघांचं चालू असतं, सगळ्या चपला वगैरे एकत्र करायच्या आणि त्या यामध्ये ठेवून द्यायच्या. आता यामध्ये भरपूर अशा चपला ज्या आहेत तर त्या तुटलेल्या वगैरे सुद्धा होत्या किंवा त्याचे बंद वगैरे खराब झालेले होते. तर इथे मग जीविकाचे सुद्धा बरेच चप्पलचे जे जोड होते तर ते सुद्धा तुटलेले होते. तर तिला तेच मी दाखवत होते की जे व्यवस्थित आहेत किंवा जे तिला बसतायत तर तेच मी ठेवले आणि जे खराब वगैरे चपला झालेल्या आहेत त्या सगळ्या मी बाजूला काढून एका पिशवीमध्ये भरून ठेवल्या, जेणेकरून मग नेक्स्ट टाईम जे आहे तर ते मग गाडीमध्ये कचऱ्याच्या टाकून देता येईल. आता मग घरामध्ये आले आणि त्यानंतर जो कापूर असतो किंवा जो लोबन असतो तर तो इथे मी लावून घेत असते. आणि दररोजच्या दररोज हे माझं जे रुटीन आहे ना तर ते अशाच पद्धतीचं असतं. आणि मग आता थोड्या वेळाने मग पाहुणेसुद्धा आलेले होते थोडेसे, तर मग इथे त्यांच्यासाठी सुद्धा चहा ठेवलेला होता. आता चहा केला की मग त्याचीसुद्धा भांडी जी आहे तर ती बरीचशी अशी पडलेली होती. तर मग म्हटलं चला लगेचच ते क्लीन करून घेऊयात, जेणेकरून आपल्या सिंकमध्ये पसारा जो आहे तर तो होत नाही. आणि मग अशी चहाची भांडी वगैरे वरतीच ठेवली ना बघा तर मग खूप माशा वगैरे होतात किंवा चिलटं वगैरे सुद्धा होतात. आणि मग किचनमध्ये सगळीकडे चिलटं वगैरे झाली तर मग ते आपल्यालाच चांगलं वाटत नाही, म्हणून लगेचच ते सुद्धा क्लीन करून घेतलं. आणि मग आतली देवघरातली पूजा करायची राहिलेली होती, तर मग लगेचच ती पूजा जी आहे ती सुद्धा मी करून घेतली. तर चला भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.